लय जोरात गाडी चालवला या वया पोरवासारखं गाडी चालवला तुम्ही.
हां,
म्हणजे मला का म्हणायचे, आता वय तुमचं 80, हा 95?
95 आहे चालू, 95. हां,
आजोबा वाटत नाही की.
मी बडीशेप खाऊन बाटलो नाही.
हां
मला तलब कसलीच नाही, दारू गांजा नाही, मटण खाऊन बाटलो नाही.
हां,
मला दूध लागते आता 1.5 लिटर ह्या वयात.
1.5 लिटर.
आत्ता 2 म्हशी ठेवले आहेत, आता गवताला लाव.
आजोबा या वयापर्यंत तुम्ही गाडी चालवला आणि तुमचं वय 95 वर्ष आहे म्हणाला.
मी 72ला सरपंच होतो
हां
आणि आक्षन जी होतं त्या आक्षनच्या बाऱ्यामध्ये मी 17 वर्षाचा होतो.
हां हां, 17 वर्षाचे होतो का?
आक्षन मला पूर्ण कळते.
हां,
रणगाडा कुठं या तर रानानं भयंकर ह्या साईच्या लोकांना माणसं तोडली.
ॲक्शन म्हणजे रजाकारचा काळ.
रजाकारचा काळ
रजाकारच्या काळात तुम्ही 16-17 वर्षाचे होत.
17 म्हणजे मला पूर्ण कळते ना. साखळीवर रणगाडे पडायचे, 15 दिवस पाऊस होतं, माणसं हाणायचे.
हां हां
त्या टायमाला बरू पिरीत होते, त्या बरूमध्ये माणसं लपत होते.
हां
मग पावसामुळं त्याचे पावलं उठायचे आणि माणसाने त्या पावलाकडे जाऊन जाग्यावर तोडायचे.
हां हां.
ही मराठीच्या लोकांनी.
मग प्रत्यक्ष किती माणसं मारलेले बघितलं तुम्ही?
मला असे मुडदे आम्हाला आईवडील जाऊ देत नव्हते.
हां हां हां
ती धिंगाणा वेगळा होता.
हां
तुम्हालाच मुसलमानाचे म्हणून आम्हाला चोळले, चड्ड्या राहायच्या.
हां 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 हां
मग ती म्हणायची तुम्हाला तोडलं तर काय करावं भाडे हो, घराच्या बाहेर जाऊ नका.
हां हां.
ती आम्ही शेत करत होतो एक मारवाड्याचं, बाप आमची चुलते, तिथं बोरू पेरली होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग शाबान मुसलमान म्हणजे मोहम्मद चांद आणि आजमचा बाप होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्याच्यात तोडलं म्हणून सांगितले, तिथं त्यांची माती झाली. मला भूषण नाही बोलण्याचं.
हो ना.
मला काहीतरी बरेच माणसं मेलेले समजतील आणि माझ्या मागून माणसं मेलीत.
हां हां
आता 95 वर्ष वय माझं चालू आहे. मला ती धरायची नाही. तेव्हा लिखापडी नव्हती, तेव्हा वयाची लिखापडी नव्हती.
हां हां हां. हो ना.
पण त्या टायमाला काय होतं की 17 वर्षाचा आहेस बाबा तू, असं आईवडील माझे म्हणत होते. पोरगा आज आले कामाला, ते धाकलं पोरगा आहे, त्याची तब्येत बघा आणि माझी पट्ट्याची बघा.
हां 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 हां. या इकडे बाजूचा ह्यांचा धाकटा मुलगा आहे आणि धाकट्या मुलाची तब्येत बघा आणि आजोबाची बघा, कारण आजोबाचं वय 95 आहे आणि भैयाचं वय असं 50 वय आहे.
हां हां, 50 धरा.
कारण आजोबांनी तब्येत कशी ठेवल्यात बघा.
मग ह्यांनी काय केले, गांजा वडले, दारू पेले आणि असल्या गरडा जाऊन पडले.
हां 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 हां.
मग ह्यांना 10,000 देऊन वाचविलो आम्ही.
तुम्ही?
हा, आणि ती मुलगा माझा आज म्हणायची गोष्ट आहे.
हां. बरं, मुलाला राग यायचा?
येऊ द्या की,
हां.
राग कुठे येते का? खरं बोलायला काय पोरगा आहे भावाचं, ती म्हशी राखते.
हो ना. हां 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 हां
त्यांनी म्हणे तुमचं एक हेच करायचे अण्णा, रेडिओ करायचे, रेडिओ करायचे.
हां हां
अरे कुठे कवा तर करायचे हो.
हां.
ती माणूस भेटलं, मी तुमच्याकडे आणतो आणि तुम्हाला बोलायला होतो. तुम्ही आत्ता गवसलो.
आजोबा तुमचे अजून दात काय माहीत?
हां, नाही नाही, ही दात चौकी आहे साहेब, 20 वर्षानं चौकी बसवली आहे, दात नाही तोंडात.
चौकी बसली.
हां पण हां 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 चौकी बसविल्या का तेवढी?
हा
पण वाटत नाही की.
नाही नाही, हिला सांभाळायला ही मटण खाल्लेलं नव्हं, ही काहीच नाही.
हां हां
मी काटे कुंडुळे खाताव आता, करंज्या खाताव, काय बी कटकट कट हरभरे खाताव, फुटाणे खाताव.
हां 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 हां
तुम्ही हे काम केलं पाहिजे की तलप नाही केली पाहिजे.
हं. हां हां हां
तलप जर केलो तर तुम्हाला काय उलाले आता गुटखा, दुसऱ्या दुसरी सुपारी, तिसऱ्या तिसराच गुटखा, ही तुम्हाला खायला मिळण्यानं तुमचं हृदय आणि मधले आतडे नासून चालले.
हां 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 हां
पहिलं काय होतं माझ्या राज्यामध्ये, आम्ही तंबाखू लावित होतो आणि 12 महिने तीच खायला मिळायची काकडा काढून गावरान.
हां. गावरान. हां.
आता ती तंबाखू तुम्हाला मिळत नाही. म्हणजे एक राशी कोणतं बी करा, ही एक राशी कुठं आहे, 10 राशी चालू झालं रोजच.
हं, हं.
नाही पहिलं काय होतं, मोहाची काढत होती पहिलं, आता मोह नाहीत, आता तेवढी असली नाही, आता नकलीच निघाली.
हां हां हां. हे सगळं केमिकलचं खाणं. हां बरं, अजून तुम्हाला काय बीपी शुगर काही नाही, गोळी नाही?
चलते काय नाही, इंजेक्शन नाही, वाघ 95 वर्ष चालू आहे, काही नाही.
हां.
माणिक मेव नाही साईचा, हा गडेराव मागलाय ती पिल्लू.
तुमचा जी आवाज जी आहे तरुण तरुण मुलासारखा आवाज अजून.
हा अहो का हाय, ह्या आवाजाला बडशेप खाल्ली नाही, ह्या आवाजात तंबाखू टाकली नाही, ह्या आवाजात दारू सोडली नाही, ह्या आवाजात मटण खाल्लं नाही, म्हणून ही सगळं तैट आहे मामला. असा पट्ट्या तुम्हाला जन्मात मिळत नाही, एवढा क्लिअर बोलणारा मिळतील भोंदाड्या गांडीचे, असला नाही मिळणार.
हो ना.
मी नियमानं वागलेला माणूस आहो. बघा वाकडं भोक जे का जन्मलेला आहे, तेव्हा का ही वाकडं
कोणतं? हां. कोण मोठा आहे तुमच्यापेक्षा?
सरपंच मोठे आहेत.
सरपंच मोठे आहेत का?
हा.
आणि सरपंचापेक्षा तुम्हीच झुकला आधी.
काय आता आमचं कर्म असलं
हा
हा
कर्म काय
का का वाईट कर्म केला?
काय बी नाही, पण ही शरीर असलं साथ देत नाही, शरीराची बात आहे ही.
हां हां. का बरं आजोबानं लय दूध खायला, तुम्ही खाल्लं का?
नाही, तितकं नाही ह्यांच्या एवढं. आज सध्या 1 लिटर दूध खपवित ही माणूस.
हां.
आपल्याला खपतं का बा? तुम्हाला खपतं का बघू?
नाही की नाही, मी खपिवता, मी बी दूधच खाल्लेला हो.
हा हा.
काय अजून बी खाता मी दूध.
आहे का साक्ष्या?
हं.
1 लिटर दूध हे आज सध्या पिते बघा.
हे 1.5 लिटर आता सध्या आहे,
<laughs> बघा हा,
हां हां
2 म्हशी मुदाम ठेवल्यात. हा
आपल्याला होत नाही तेवढं सण.
हां हां. मग आनंदी आहे तुम्ही बी.
आम्ही आनंदी
या ह्याला कमी नाही काही, 10 म्हशी आहेत, शेती आहे घरी, आनंद चकडला आहे.
हां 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 हां. हं. आजोबाच्या वयामध्ये आणि तुमच्या वयामध्ये किती फरक आहे बरं?
लय फरक आहे.
लय फरक आहे.
अहो दे का जन्मलाय माझ्या.
हां.
ह्याचा बाप होता माझ्या जोडीचा.
हा.
बाबा बाबा बाबा, तुमचे वडील ह्यांचे मित्र होते का?
मग काय बोला तुम्ही येड्यावानी? हा, विचारा.
हां हां. मला व्हिडिओ असा भेटला की एक नंबर एक.
अहो, असला माणूसच मिळत नाही हो तुम्हाला.
हां हं.
सरपंच बिन मी बी अजून सुपारी खात ना.
हां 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 हां.
हा, दात आहे आम्हाला, पोराने आमच्या दात नाही.
बरं, सरपंच होतो का तुम्ही?
हा, 5 वर्ष
किती, 5 वर्ष?
नाही, राजीनामा ताबडतोब दिला.
राहिलो नाही मी होतो 2-2.5 वर्षे.
का बरं?
ती पुन्हा काय झालं, ह्यांची पाटलाची एक पिदाडे लोक होती,
पाटील लोक ह्यांच्यावर ही करू लागले.
हां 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 हां.
जरा विरुद्ध बोलले आणि विरुद्ध बोलल्यावर मी ह्याच्यात काय पडलं म्हणून मी राजीनामा देऊन निघालो. 11 सभासदातून 12वा मी.
हं, हं, हं.
तर ती काय केलं, माणूस हीच खरा आहे, ही माणूस इमानदार आहे आणि हीच आपल्याला गावाला बोल म्हणून केलं.
हा.
हं,
ती खाटगोळे दारू पिऊन येऊ लागले, नखरा करू लागली, मला ती पटलं नाही, मी राजीनामा देऊन निघालो.
हं, हं, हं. हं.
2.5 वर्ष काय पगारी
बरं केलं. तुम्हाला गवताला उशीर होलेला आहे, एक दिवशी आपण निवांत बोलू, होय, वेळ काढून.
आणि मला इनाम देतो म्हणल्याला कुठं आहे?
इनाम देतो की तुम्हाला, का पाहिजे सांगा.
ए का बोललं ए, तसं नाही, मी माग ना बाबा, नाही नाही, मागून तर घेतल्यावरती भिकारी झाला.
सांगा हो आजोबा खरं. हां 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 हां.
भूषण अंतकरणातून वाटून ती इनाम दिलं, त्याचं भूषण झालं का चुकलं?
हं, हं. हां, हो का, एक इनाम.
हा.
हां, का बरं दिला आजोबा माहीत आहे का?
दिला नोटाचा दे फोटो मी
तुम्ही एक सत्यवादी आहात.
तुम्ही माझंच ऐकू नका,
हां.
संपूर्ण गावाचा.
संपूर्ण कुण्या बी गावाला चोर असू द्या,
हं, हं.
हा.
त्या चोरला विचारा माझी कहाणी.
हं, हं.
कुण्या चोराला ती सांग. आता ही कशी आले तिकडे पळत,
हो ना.
मी म्हणलं सरपंचाचा काय
ह्यांचं भावाचं पोरग होतं
हं, हं.
गरज आहे म्हणून आलो.
तेव्हा का दिले
खूप चांगलं बोलला तुम्ही, धन्यवाद. आनंदी राहा तुम्ही असंच.
तुम्हाला आशीर्वाद माझा लेकराला, माझा पट्ट्याचा.
बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
आता हो का गेलतो बाजार करून आलो घरी, खारका आणल्यात
हम्म.
हं, हं,
1 किलो, खोबरं आणले 1 किलो, मला
हं.
हा, खायला यांना स्वतःला
खायला स्वतःला, आणि वेगळाच खाता
हां
स्वतःला खायला.
स्वतःला. आता ही इनाम का नाही, पैसे बकड आहेत मला.
हां. हं,
ही इनाम जी घेतला आता ह्याच्या खारकान खोबरं आणणार खायला.
हं, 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 हं.
हां, तर कमाल का हो.
हो ना, बरोबर आहे की.
हां,
धन्यवाद पुन्हा एक बार.
धन्यवाद.
ओके ओके.
धन्यवाद.
हां.